नमस्कार आपण पाहत आहे वन डे न्यूज हवा सामान्य जनतेचा प्लीज सबस्क्राईब ठेकेदार अशोक चव्हाण यांच्या निष्काळजीपणामुळे आदिवासी कोळी बांधव ईश्वर सपकाळ राणार बोधवळे यांना जीव गमवावा हो लागला हलदा येथे पुलाच्या कामासाठी ठेकेदाराने मोठमोठ्या चाऱ्या खड्डे खोदले आहेत मात्र या कामाच्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे फलक बॅरिकेड रेडियम तसेच आडोसा म्हणून दोन्ही बाजूने मातीचे ढिगार टाकलेले नाहीत यामुळे ईश्वर सपकाळ यांना खड्ड्याचा अंदाज आला नाही व ते सरळ दुचाकीसह खोल चारीत कोसळून मृत्युमुखी पडले आहेत ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे ईश्वर सपकाळ यांचा मृत्यू झाला आहे असे धाडस संघटनेचे जिल्हाध्यक्ष आकाश पाडळे यांनी म्हटले आहे या ठेकेदारावर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी ईश्वर सपकाळ यांचे नातेवाईक व धाडस सामाजिक संघटना जिल्हाध्यक्ष आकाश पाडळे यांनी केल्या आहेत दिनांक सहा एप्रिल रोजी संध्याकाळच्या साडेसात सुमारास येथील ईश्वर सपकाळ नावाचे हे बांधव आधा येथून आपल्या घरी बोदोड येथे जात असताना वागुण नदीजवळ जवळ नदीच्या जवळपास दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर एका पुलाचं काम चालू आहे हे पुलाचं जवळपास काम मागील दीड ते दोन महिन्यापासून चालू असताना देखील इथं पुलाचं काम चालू आहे असं फलक झेंडे किंवा बॅरिगेटर जे जे सब डिस्ट्रिक्ट रोड जेव्हा बनवतो आपण त्यांच्या नेम आणि अटी असता त्या कोणत्याही आटीचं आणि नियमाचं पालन न करता या नियमाचं उल्लंघन करणारा एक अशोक चव्हाण नावाचा कॉन्ट्रॅक्टदार आहे यांनी आपल्या मनमानी कारभारामुळे आज आपल्या एक आदिवासी बांधवांचा जीव गमावला या निर्लज्ज कॉन्ट्रॅक्टदारांनी कोणत्याही प्रकारचं फलक न लावता कोणत्याही प्रकारचं रेडियम वापर न करता कोणत्याही प्रकारचा झेंड्याचा वापर न करता लाईट बी नसताना या भामट्या कॉन्ट्रॅक्टदारांनी फक्त पैसा कसा कमवायचा या आशाने या रोडचं काम घेतलेलं होतं आणि जवळपास या कॉन्ट्रॅक्टदाराचे सिल्लोड तालुक्यामध्ये भरपूर ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट अशी त्यांनी घेतलेले आणि पुलाचे काम चालू आहे एकाही ठिकाणी या कॉन्ट्रॅक्टदाराचा कुठल्याही प्रकारचं त्याचं नियमाचं आणि शिस्तीचं पालन हा करत नाही हा कॉन्ट्रॅक्टदार व या विभागांतर्गत येणारा इंजिनियर व अधिकारी यांच्यावर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी पीडित कुटुंबाची व झाड सामान्य संघटनेची मागणी आहे तात्काळ या आमटेपणा करणारा हा जो अशोक चव्हाण जो कॉन्ट्रॅक्टदार आहे याला मागील काही दिवसापूर्वी जवळपास पंधरा ते वीस दिवसापूर्वी देखील सूचना देण्यात आली होती की इथं काही लागलेलं नाहीये काही तुमचं नियमाचं पालन न करता तुम्ही इथं जवळपास बॅरिकेटर लावलेलं नाहीये झेंडा नाहीये नंतर लाईटही ला... कोणत्याही प्रकारचा नाहीये त्याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं रेडियमचा वापर न करता या हरामखोर अशोक चव्हाण यांनी पैसा कमावण्यासाठी एका समाज बांधवांचा जीव घेतलेला आहे हा दुर्दवी घटना नसून यांनी एका प्रकारचं हत्या केली आहे असं मला म्हणावं लागणार आहे मित्रांनो हे जे बोदोड येथील ईश्वर सपकाळ नावाचे बंधू होते हे साडेसातच्या सुमारास हर्दा इथून बोदोडे येथे जात असताना त्यांची गाडी त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काही नसताना तो प्लेन रोड होता त्या प्लेन रोड समजून त्यांची गाडी जशी गेली मित्रांनो जवळपास ते एक ते दीड पुरुष असं अ पुलाचं जे पाईप टाकण्यासाठी जे खड्डा होतं त्या खड्ड्यामध्ये त्यांची गाडी गेली मित्रांनो आणि तिथं त्यांचा जागेवर मृत्यू झाला मित्रांनो या मृत्यूचा जबाबदार हा अशोक चव्हाण आणि त्याच्या संबंधित इंजिनियर व अधिकारी यांच्यावर तत्काळ पोलीस प्रशासनाने तीनशे अंतर्गत योग्य ती कारवाई करावी अशी मागणी धाडसामाजिक संघटनेतर्फे व पीडित कुटुंबाच्या आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा